होत असलेल्या गुंडशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी किंबहुना ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्यांना न्याय मिळावा ही भूमिका घेऊन तुम्ही सगळेजण इथे अत्यंत कमी वेळेमध्ये आलात, त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार मानतो. आज या घटनेच्या विरोधामध्ये खरं तर ही जी घटना घडलेली आहे ती काय मतदारसंघाला नवीन नाही किंवा ज्यांनी गुंडगिरी केलेली आहे त्यांची गुंडगिरी काय आपल्याला सर्वांना नवीन आहे. मोडून काढायचं म्हणलं तर ते आपल्याला सुद्धा काढता येते, पण आबांच्या विचारांच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण पुढे जातोय, राज्यभर आपण पुढे जातोय, त्यावेळेस कायद्याच्या मार्गानं आपण हे सगळी गुंडगिरी मोडून काढण्याचा निर्धार आपण सर्वांनी केलेला आहे. त्यामुळं आज या घटनेचा निषेध आपण सर्वांनी केलेला आहे, संबंधित गुन्हे सुद्धा दाखल होत आहेत. पण उद्या आपल्या पक्षाच्या वतीने आणि सबंध मतदारसंघाच्या वतीने या गुंडगिरीचा विरोध करण्यासाठी निषेध मोर्चाचं आयोजन आपण सर्वांनी केलेलं आहे आणि निषेध सभेचं सुद्धा आयोजन आपण सर्वांनी केलेलं आहे. त्यामुळं माझी तुम्हाला सर्वांना विनंती असेल की हे लोन आपल्या घरापर्यंत येऊ नये असं जर मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला वाटत असेल, हे खरं तर तालुक्यातले गुंड नाहीत, गावगाड्यातले किंवा सर्वसामान्य घरातले कोण नाहीत, तर जे वाळू माफिया असतील किंवा इतर माफिया असतील अशा पद्धतीच्या लोकांना एकत्रितपणाने करून बाहेरच्या जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या ठिकाणाहून लोकांना आणून तालुक्यामध्ये अशांतता माजवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. याचा विरोध करण्यासाठी किंबहुना आपण उद्याच्या काळामध्ये असल्या कुठल्याही परिस्थिती खपवून घेणार नाही हे सांगण्यासाठी मोठ्या संख्येने उद्या आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि वेळ सकाळी 11 वाजताची आपण निश्चित केलेली आहे. त्यामुळं आपण सर्वजण मल्लिकार्जुन मंदिराजवळ उद्या सकाळी 11 वाजता यावं अशी विनंती मी आपल्याला सर्वांना करतो. त्याचबरोबर मी आज आपण सगळेजण इथं आलाय, आपल्या सर्वांना एका गोष्टीचं आश्वस्त करू इच्छितो की उद्याच्या काळामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याच्या घराकडे बघायचं सुद्धा धाडस यांचं होणार नाही याची खात्री मी स्वतः घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यामुळं आपण सगळेजण आलात त्याबद्दल आभार मानतो आणि उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन ताकदीनं करूया एवढीच विनंती मी आपल्याला सर्वांना करतो.